ganoji shirke यांनी त- कुठल्याही पद्धतीनं संभाजीराजेंना फसवलं नव्हतं. तो चुकीचा इतिहास दाखवला जातोय, किंबहुना अ, चुकीच्या पद्धतीनं लोकांपर्यंत मांडला जातोय. आता या सगळ्या संदर्भात सांगायचं झालं तर त्यांचं असं आणखीन मत येत होतं की राज छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेला छत्रपती झाले, छत्रपती घराणं ज्यावेळेला निर्माण झालं, त्याच्या साडेतीनशे आधी वर्ष आधीपासून हे raje shirke घराणं होतं. यांच्याकडे सत्ता होती, यांच्याकडे राज्य होतं, इतकंच काय तर रायगड सुद्धा यांच्याकडे होता. आणि त्यानंतर छत्रपती घराणं झाल्यानंतर नंतरच्या काळामध्ये शिवाजी महाराज, शंभूराजे यांचं राज्य वगैरे येत गेलं. मग खरंच इतिहास चुकीच्या पद्धतीनं दाखवला गेला असं तुम्हाला वाटतंय का? अं, हे जे की आता raje shirke घराण्यातील dipak raje shirke मतं मांडतायत, अं, याबद्दल तुमची मतं नेमकी काय आहेत? गणोजी शिर्केंचे ते वंशज आहेत हे तर त्यांनी किमान मान्य केलेलं आहे. मग ganoji shirke यांची जी काही भूमिका चित्रपटात दाखवली आहे ती वास्तववादी वाटते तुम्हाला की ती चुकीची वाटते, की वंशज सांगतायत ते चुकीचं आहे? या सगळ्या संदर्भात तुमची काय काय मतं आहेत, प्रतिक्रिया आहेत, कमेंट करून कळवायला विसरू नका.